नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये नागडगाव या ठिकाणी येऊन इथं पॉईंट दिलेला होता विहिरीचा आणि तो पॉईंट आता एक पन्नास फूट झालेला आहे आणि आणखी एक खाली दहा ते पंधरा फूट मोठी मशीन येणार आहे. ते आल्याच्या नंतर पुढचा होणार आहे, त्याच्यानंतरचे व्हिडिओ आपण टाकू. रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज अंधापुरी नागडगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे या गावामध्ये आपले पहिले तीन पॉईंट झालेले आहेत बोरचे आणि आपण एक विहिरीचा पॉईंट देत आहोत. इथं आपण एक चाळीस फुटापासून आपल्याला <coughs> पाणी लागण्याची शक्यता आहे, तरी पण विहीर आपली ही साठ पासष्ट फुटापर्यंत आपल्याला तेवढं चार लाईन आहेत या विहिरीला, त्या लागण्याची शक्यता आहे. आणि नंतर झाल्याच्या नंतर आपण पुढचे व्हिडिओ टाकू. तरी पण यांना तर ओळखता तुम्ही, हे आपले शेतकरी मित्र आहेत, यांचे आपण दोन पॉईंट बोरचे दिलेले आहेत. आणि आता हे ह्यांचा विहिरीचा पॉईंट आहे. तुमचं नाव सांगा
दत्ता भगवान राठोड.
मोठे.
दत्ता भगवान राठोड.
हां, त्यांची विहीर आहे. तरी आपण इथं एक समजा पाचची मोटर दोन अडीच तीन तासाच्या आसपास चालू शकते रोज, अशा हिशोबात पाणी लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, रामकृष्ण.
हम्म हम्म थांब नाही का आताच
हॅलो. हं? म्हण काय मला म्हण काय मला म्हण काय मला.
उघडे एक बी पडलेलं नाही.
तू कोण आहे बुवा?
माझा मग भाऊ मार जरा.
हा शेतकरी मित्रांनो, आपण आज नागडगाव येथे आलेलो आहोत आणि विहिरीचं पन्नास फूट काम झालेलं आहे. तरी पण आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांना विचारू बुवा, आपण जे सांगितलं त्याबद्दल समाधानी आहेत का, पाणी बऱ्यापैकी लागलेलं आहे का आणि कच्चं कुठपर्यंत गेलेलं आहे, याविषयी थोडं बोलतील ते. नाव सांगा तुमचं आधी.
मी दत्ता भगवान राठोड, राहणार नागडगाव. या भयान पॉईंट दाखील तुम्हाला. त्यांच्या परमानाने लागले, आणखीन दहा पंधरा फूट खाली खांदायचं राहिलं आहे. आता सध्या तर व्यवस्थित आहे. आता इथून पुढं खालीचं काय होतं उन्हाळ्यात ते काय आता सांगता येत नाही. सध्या ती चांगलं आहे.
आणि पन्नास फुटापर्यंत मटेरियल एकदम कच्चं गेलेलं आहे मित्रांनो, काळं खडक नाही, एकदम असं मुरमासारखं खडक आहे, पाण्याचा खडक आहे.
हो हो, प्युअर <clears throat> मुरमासारखं.
आणि याच्यानंतरचे जे खाली समजा आपलं आता व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यात बनवलेल्या व्हिडिओमध्ये आहे, आपण एक साठ पासष्ट फुटापर्यंत खोली करण्यास सांगितलेलं होतं त्यांना आणि त्याप्रमाणेच खोलीचं मटेरियल आपल्याला खालचं लागलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, रामकृष्ण हरी.